गरजवंत मराठ्यांचा लढा यासाठी मनोज जरांगे पाटलांनी शिवधनुष्य हाती घेतले आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करून सरकारला अल्टिमेट दिला होता चोवीस डिसेंबरचा. त्याच्या आदल्याच दिवशी बीडमध्ये इशारा सभेचं आयोजन केलं होतं आणि आपण बघतो या छायाचित्रामध्ये इशारा सभेच्या पार्श्वभूमीवर बीड शहरामध्ये समाज बांधवांनी रॅली काढली गेली. त्या रॅलीमध्ये शिक्षक बांधव, शिक्षक भगिनी आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. अत्यंत मोठा प्रतिसाद, अत्युत्तम असं नियोजन सर्व शिक्षक बांधवांनी केलं होतं. सर्व समाज बांधव एकत्र होऊन जवळपास बीड जिल्ह्यातील सर्वच गावामधील समाज बांधव, शेतकरी, सामाजिक, आर्थिक, राजकीय सर्व समाज बांधव या रॅलीमध्ये एकवटलेले आपल्याला पाहायला मिळतात. ही फक्त आणि फक्त रॅली आहे. रॅलीमधील छायाचित्र आपल्याला पाहताना दिसत आहे. तर आपण सभेचे छायाचित्र बघणार आहेत, तर ते सभेचे छायाचित्र कसे असणार आहेत. या रॅलीमध्ये चक्क एकशे एक जे सी बींनी जरांगे पाटलांवरती पुष्पगुच्छ उधळून त्यांचं स्वागत करण्यात आलं आहे. आपण हे छायाचित्र बीड जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पाहत आहोत. यामध्ये सहभागी झालेले सर्व समाजबांधव यामध्ये सामदाम या उक्तीप्रमाणे नव्हे तर हे संयम, न्याय या मागण्यांनी आपलं मराठा आरक्षण कसं मिळावं यासाठी सर्व समाजबांधव एकवटलेले आहेत आणि या समाजबांधवांना समाजबांधवांच्या न्याय हक्कासाठी गरजवंत आपल्या मुलाबाळांचा हक्क मिळावा यासाठी मनोज जरांगे पाटलांनी हे या आजच्या इशाऱ्या सभेला संबोधन करणार आहेत. तरी त्या पार्श्वभूमीवर बीड शहरामध्ये ही आपण फक्त रॅली पाहत आहोत. या रॅलीमध्ये मनोज जरांगे पाटील आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. बघा बांधवांनो, या व्यक्ती साधी राहणी आणि उच्च विचारसरणी. पूर्वीच्या काळी असं म्हटलं जायचं की साधे आणि काटक लोक. आज त्याच साध्या साध्या व्यक्तीने परंतु उच्च विचारसरणी असलेल्या उच्च विचारसरणी असलेल्या व्यक्तीने मराठा समाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकवटलेला आहे. आजपर्यंत कधीच मराठा समाजाचं कोणी नेतृत्व करण्यास सक्षम असं नेतृत्व उभं राहिलं नव्हतं, परंतु जरांगे पाटलांच्या नेतृत्वाने ते एक मराठा समाजाला नेतृत्व लाभलेलं आहे. आणि नक्कीच जरांगे पाटलांची न्याय मागणी की जी ओबीसीमधून आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्या, ते कोर्टामध्ये टिकू शकतं. आम्हाला मराठ्यांना सेपरेट असं आरक्षण नको आहे, तर आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण द्या, अशी जरांगे पाटलांची मागणी ती न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायालयात ती टिकणारी आहे. त्यामुळंच जरांगे पाटलांनी ही न्याय मागणी सरकारकडे लावून धरल्यामुळं नक्कीच सरकारसुद्धा या मागणीचा विचार करत आहे. आतापर्यंत सापडलेल्या जेवढ्या कुणबी नोंदी आहेत त्या सर्वांना प्रमाणपत्र डिस्ट्रीब्यूट करण्याचं शासनाने आदेशसुद्धा दिलेले आहेत आणि नक्कीच येणाऱ्या काळात जरांगे पाटलांच्या मागणीला न्याय मिळणार आहे आणि जी जरांगे पाटलांची येणारी भूमिका उद्यापासून काय असणार आहे ती आजच्या या सभेमधून आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे बघा, शेकडो करोडो लाखो लोक या रॅलीमध्ये जमलेले आहेत. तर सभेचं रूपांतर आणि सभेमध्ये किती लोक असणार आहेत हे खरंच तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. इथं फक्त रॅलीचे छायाचित्र आपली नजर मावणार इथपर्यंत आहे. तर प्रत्यक्षात जिथं सभा आहे बीड जिल्ह्यामध्ये, जी इशारा इशारा सभा आयोजन केलं आहे सकल मराठा समाज बांधवांनी बीड जिल्ह्यातील, त्या सभेचं छायाचित्र आपण जर पाहिलं तर ते नक्कीच पूर्ण महाराष्ट्र हादरून टाकणार आहे. आजपर्यंतच्या इतिहासातील सर्वात मोठी सभा होण्याचा इतिहास घडणार आहे.